आषाढी एकादशीला जी रथ मिरवणूक निघते ती देव तिकडून भानुदास महाराजांनी आणले, हे त्याचं दर्शन म्हणून ती पवारी घडली. हे थोडंसं लक्षात घ्या, कसं घडलं, कसं घडलं. तात्विक अर्थ सांगतो. अव्यक्त परमात्मा व्यक्त करण्याची ताकद फक्त संतातच आहे. त्याच्यातला अजून वरच्या कुटीला जाऊन सांगू. देव सर्वात आहे, सर्व ठिकाणी आहे, पण त्याला सर्व समाजाच्या दारात नेऊन उभं करण्याची जर ताकद असेल तर संताची आहे. आणि म्हणून महाराज या ठिकाणी म्हणाले, धैर्य मंडपाचे स्तंभ. एवढे सगळे लाखो वारकरी जमले होते, पण भानुदास महाराज हे साधू होते म्हणून धैर्य. अरे घाबरू नका म्हणाले, मी आहे, मी आहे, काळजी करू नका, त्याला घेऊन येतो. अरे देव असला म्हणून काय झालं? हां, जनाबाई काय म्हणते माहिती आहे का? धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, गळा बांधो निया दोर, धरिला पंढरीचा चोर, हृदय बंदी खानी केला, आत विठ्ठल कोंडीला, धरिला पंढरीचा चोर. कशाने धरला? प्रेमसूत्र दोरी, जिकडे नेतो तिकडे जातो हरी. असा बांधला प्रेमसूत्र. तुम्हाला काय वाटलं, देवाला असा बांधता येतो का?